मुलीचं फसण्याचं प्रमाण कुठे आहे माहिती आहे का? आता सध्याच्या काळामध्ये मुलीचं प्रमाण फसण्याचं प्रेमामध्ये. तर वापर कसा कोणत्या पद्धतीने होतो मुलीचा हे नीट आहे का? तर पहिल्यांदा प्रेम होतं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चांगलं रिलेशन येतं, चौथ्या पाचव्या दिवशी तिचे कपडे उतरतात, सातव्या आठव्या दिवशी तिला ब्लॅकमेलिंग होतं, नंतर हिचं ब्लॅकमेलिंग हे आयुष्यभर राहतं आणि त्यावेळेस ती मुलगी डिप्रेशनमध्ये जाते आणि ती शेवट ती मुलगी डिप्रेशनमध्ये जाते आणि आत्महत्या करते. आणि ही गोष्ट तिच्या बापाला कळते, तिचा बाप काळजी करतो आणि तिच्या बापाचा काळजी करता करता मृत्यू होतो. तिच्या घराची, तिच्या संसाराची, तिच्या स्वतःच्या जीवाची राख रांगोळी होते आणि मुलगी शेवट आपलं अस्तित्व संपवते. पण एवढंसुद्धा माहीत असून जर मुली जर अशा करत असतील तर समजून घ्या की तुम्ही फार मोठ्या चक्रव्यूहात फसत आहात. आपल्याबरोबर आपल्या बापाची, आईबापाची, घराची, सर्व बापा भावाची सगळ्यांची इज्जत तुम्ही रस्त्यावर मांडताय. लक्षात राहू द्या, ही प्रेम नाही, ही वासना आहे. जर एखाद्या कोणत्या मुलाने जर तुमच्या जर प्रेम प्रेमाच्या नावाखाली जर तुमच्या जर शरीराला जर स्पर्श केला तर समजून जा की तुम्ही कुठे तर गुंतत चाललेला आहात. कारण का प्रेम ह्या जगात नाही, ह्या ठिकाणी वासना आहे. जय श्रीराम.